नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न पुरवठा विभाग भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. महाराष्ट्रात अन्न सुरक्षा योजनेची अंमलबजावणी कधीपासून झाली? तर एक फेब्रुवारी दोन हजार चौदापासून महाराष्ट्रामध्ये अन्न सुरक्षा योजनेची अंमलबजावणी झालेली आहे. नेक्स्ट, भारत रेशन मोफत अन्नधान्य वाटपाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे चाळीसला भारत रेशन मोफत अन्नधान्य वाटपाची सुरुवात झालेली आहे एकोणीसशे चाळीसला. नेक्स्ट, जय जवान जय किसान ही घोषणा खालीलपैकी कोणी दिली? तर लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिलेली आहे. नेक्स्ट, भारतातील कोणत्या राज्यात देवभूमी असे म्हणतात? तर उत्तराखंड या राज्याला देवभूमी असे म्हटले जाते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणतात? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला मराठवाड्याचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते, छत्रपती संभाजीनगर. नेक्स्ट, राष्ट्रपतीची बडतर्फी करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर संसदेला राष्ट्रपतीची बडतर्फी करण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट, भारतात पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? तर भारतामध्ये पहिली पंचवार्षिक योजना ही एकोणीसशे एकावन्न ते छप्पनला झालेली आहे. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिकामी जागा वृत्तपत्र सुरू केले, तर कधी केले? तर एकोणीसशे सत्तावीसला केलेले आहे. आणि ते कोणते आहे? तर समता हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले आहे एकोणीसशे सत्तावीसला. नेक्स्ट, भारतातील पहिले मेगा फूड पार्क कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये भारतातील पहिले मेगा फूड पार्क सुरू झाले आहे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. नेक्स्ट, भारतीय रेल्वे बोर्डच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनल्या आहेत? तर जय वर्मा सिन्हा ह्या भारतीय रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेल्या आहे, जय वर्मा सिन्हा ह्या. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणते शहर सरोवरांचे शहर म्हणून ओळखले जाते? तर ठाणे हे शहर महाराष्ट्रातील सरोवरांचे शहर म्हणून ओळखले जाते, ठाणे हे शहर. नेक्स्ट, खालीलपैकी जगातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर कॅस्पियन सरोवर हे जगातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे, कॅस्पियन सरोवर. नेक्स्ट, महाराष्ट्रात पहिली जिल्हा परिषद निवडणूक कधी घेण्यात आली? तर एकोणीसशे पासष्टला महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद निवडणूक घेण्यात आलेली आहे, एकोणीसशे पासष्टला. नेक्स्ट, भारतात प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेची सुरुवात कधीपासून झाली? तर दोन हजार तेवीसपासून प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेची सुरुवात झालेली आहे भारतामध्ये. नेक्स्ट, संविधान सभेची पहिली बैठक कधी पार पडण्यात आली? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे छेचाळीसला संविधान सभेची पहिली बैठक पार पडण्यात आली आहे, नऊ डिसेंबर एकोणीसशे छेचाळीसला. नेक्स्ट, धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? तर वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक आहेत. नेक्स्ट, मुंबईत पहिली मुलींची शाळा कोणी सुरू केली? तर नाना शंकर शेठ यांनी मुंबईमध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केलेली आहे, नाना शंकर शेठ यांनी. नेक्स्ट, भारतातील पहिली अणुभट्टी पुढीलपैकी कोणती आहे? तर अप्सरा ही भारतातील पहिली. नेक्स्ट, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण सांभाळतो? तर लोकसभा सभापती हे लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद सांभाळतो. नेक्स्ट, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती आहे? तर सातशे ऐंशी एवढी गोदावरीची महाराष्ट्रातील एकूण लांबी आहे, सातशे ऐंशी एवढी. महाराष्ट्राचा सर्वोच्च खनिज संपत्ती असणारा विभाग कोणता आहे? तर नागपूर हा विभाग महाराष्ट्राचा सर्वोच्च खनिज संपत्ती असणारा विभाग आहे. नेक्स्ट, इंडियन लीगची स्थापना कोणी केली? तर शिरीष कुमार घोष यांनी इंडियन लीगची स्थापना केलेली आहे, शिरीष कुमार घोष यांनी. नेक्स्ट, मिठागराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यात म्हणतात? तर रायगड या जिल्ह्याला मिठागराचा जिल्हा म्हणून म्हणतात. नेक्स्ट, भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर पुढीलपैकी कोणते आहे? तर मुंबई हे भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे, मुंबई हे. नेक्स्ट, कोणत्या मूलभूत हक्कांच्या कलमाने पदव्यांची समाप्ती करण्यात आली? तर कलम तेवीसनुसार कलमान पदव्यांची समाप्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील बहुतांश जमिनी कोणत्या खडकापासून बनल्या आहेत? तर महाराष्ट्रामधील बहुतांश जमिनी ही बेसॉल्ट या खडकापासून बनलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.